THE NEWS LINE, अचूक वेधक.
कराडमधील अलंकार उद्योग समुहाच्या वतीने अलंकार हॉटेलच्या प्रांगणात 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा झाला. कराड मिलिटरी हॉस्पिटलचे कमांडिंग ऑफिसर कर्नल नितीन शिनगारे यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून अलंकार उद्योग समुहाच्या वतीने यंदा वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयातील 78 आरोग्य कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवीवेळी अलंकार उद्योग समूहाने 75 माजी सैनिकांच्या उपस्थितीत स्वातंत्र्य दिन साजरा करून त्यांचा सन्मान केला होता. देशासाठी आणि समाजासाठी योगदान देणाऱ्यांचा दरवर्षी स्वातंत्र्यदिनी सन्मान करण्याची संकल्पना अलंकार उद्योग समूहाचे प्रमुख दीपक अरबुणे यांनी सुरू केली आहे. स्वातंत्र्यदिनी सकाळी विजय दिवस चौकातील विजय स्तंभावर कर्नल शिनगारे यांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करून शहीद जवानांना मानवंदना देण्यात आली. तसेच जयदीप अरबुणे, अंचल अरबुणे, मयुरेश आणि पूजा शानबाग या नवदाम्पत्यांच्या हस्ते विजय स्तंभावर पुष्प अर्पण करण्यात आले. त्यानंतर हॉटेल अलंकारमध्ये स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी अलंकार उद्योग समूहाचे प्रमुख दीपक अरबुणे, विजय दिवस समारोह समितीचे अरुण जाधव, सलीम मुजावर, विलासराव जाधव, प्राध्यापक BS Khot, माजी प्राचार्य गणपतराव कणसे, हेमंत पवार, रजनीश पिशे, महालिंग मुंडेकर, विश्वास कांबळे, आप्पा पाटील, वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक शीला खैरमोडे, तसेच अलंकार ग्रुपमधील गणेश कांबळे, संजय कांबळे, दिगंबर कांबळे, जयदीप अरबुणे, बजरंग कांबळे, दिनेश कांबळे, जयश्री अरबुणे, अंचल अरबुणे, उल्का काजवे, आनंदी कांबळे, चंद्रिका कांबळे, निलिमा कांबळे आदींची उपस्थिती होती. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
स्वातंत्र्य दिवसाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांना पुरस्कार वितरण करीत आहे. हे सैनिकासारखेच आहेत. आरोग्य सैनिक यांना म्हणण्यात काही हरकत नाही. हे आपलं कार्य असेच पुढेही करू देत आणि आपल्या कराडचा जो उपजिल्हा हॉस्पिटल आहे त्याचा पहिल्या क्रमांकावर नाव येऊ दे अशी माझी अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे काम करत राहिल्यावर देशसेवा होईल, समाजसेवा होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण विजय दिवस समारोह व अलंकार हॉटेलच्या वतीनं आरोग्य स्टाफ, कॉटेज हॉस्पिटल यांचे 75 कर्मचारी यांचा आपण सत्कार यानिमित्त घेतलेला आहे. जे आपल्या गावासाठी अभिमानाचं गोष्ट आहे या स्वातंत्र्य दिनानिमित्त की कॉटेज हॉस्पिटलचा पहिला क्रमांक यावं अशी अपेक्षा आपण बाळगतोय. धन्यवाद.
THE NEWS LINE, अचूक वेधक.